फ्रेंड्स, SPK Academy आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा हा आपला संगणक सिरीजमधला पाचवा भाग आहे. यापूर्वी आपण 4 भाग पाहिले आहेत. तर आजच्या भागामध्ये आपण MS Word ह्यावर आधारित महत्त्वपूर्ण असे 30 प्रश्न काढलेले आहेत. यातील काही प्रश्न हे मागील परीक्षेमध्ये विचारले गेलेले आहेत. चला तर मग सुरुवात करूया. संगणक सराव संच 5. पहिला प्रश्न आहे, कॅश मेमरी ही टेम्पररी मेमरी आहे, हे विधान कसं आहे? हे विधान बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, डॅश डॅश प्रकारच्या कॉम्प्युटरचा वापर जास्त करून बँक, गव्हर्नमेंट, इन्शुरन्स कंपनीज, रेल्वेजमध्ये केला जातो. तर मेनफ्रेम कॉम्प्युटरचा वापर हा या ठिकाणी केला जातो. कॅरेक्टर प्रिंटरला डॅश डॅश असेही म्हणतात. तर कॅरेक्टर प्रिंटरला डॉट मॅट्रिक्स प्रिंटर्स असे देखील संबोधलं जातं. कॉम्प्युटर फक्त चुकीचे असेल तरच चुका करतो. पहा, कॉम्प्युटर फक्त जर त्याचे इनपुट चुकीचे असेल तरच काय करतो, तो चुका करतो, तशा तो चुका करत नाही. CD व DVD हे कशाचे प्रकार आहेत? तर CD व DVD हे ऑप्टिकल डिस्कचे प्रकार आहेत. मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला CDची कॅपॅसिटी माहीत असली पाहिजे आणि DVDची कॅपॅसिटी माहीत असली पाहिजे. ह्यावर आधारित प्रश्न विचारले जाऊ शकतात. विंडोजमध्ये एस्केप कीजमुळे काय होते, तर आपण जो काही आपला प्रोग्राम चालू आहे किंवा टास्क चालू आहे तर ते करंट टास्क काय होतं, त्याच्यामुळे कॅन्सल होतं. विंडोजमध्ये शटडाऊन बटन हे डॅश डॅश मेनूमध्ये असते, तर विंडोजमध्ये शटडाऊन बटन हे स्टार्ट मेनूमध्ये असते. वर्ड प्रोसेसरचा वापर करून कोणत्या प्रकारची फाईल आपण तयार करू शकतो? वर्ड प्रोसेसरचा वापर करून आपण डॉक्युमेंट फाईल तयार करू शकतो. बेसिक शेप्स कोणत्या टॅबमध्ये येतात? पहा, बेसिक शेप्स हे कोणत्या टॅबमध्ये येतात, तर बेसिक शेप्स हे इन्सर्ट टॅबमध्ये येतात. पहा, ह्या ठिकाणी मी इन्सर्टवर क्लिक करतो. इन्सर्टवर क्लिक केल्यानंतर आपल्याला दिसेल बघा, शेप, आयकॉन, मॉडेल्स हे सगळं इलुस्ट्रेशनमध्ये येतं. मित्रांनो, हेही लक्षात ठेवा की कोणत्या मेनूमध्ये कोणता ऑप्शन आहे, यावरही बऱ्याच परीक्षेला आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत. Next question, Alt plus P key कशासाठी वापरले जाते? पहा, हा शॉर्ट फॉर्म कशासाठी आहे, तर पेज लेआउट टॅब ॲक्टिव्हसाठी अल्टर प्लस पी आपण यूज करतो. बॉर्डर्स कशाला देऊ शकतो? तर पहा, MS Wordमध्ये आपण बॉर्डर सेलला देऊ शकतो, पॅरेग्राफला देऊ शकतो आणि टेक्स्टला सुद्धा देऊ शकतो. पहा, ह्या ठिकाणी मी या अशा पद्धतीने बॉर्डर दिलेले आहेत. मित्रांनो, ही बॉर्डर देण्यासाठी आपल्याला कोणत्या मेनूचा उपयोग होतो असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर लक्षात ठेवा, जे डिझाईन मेनू आहे, ह्या डिझाईन मेनूमधून आपण आपल्या पेजला काय करू शकतो, बॉर्डर देऊ शकतो, पेजचा कलर चेंज करू शकतो. त्याच पद्धतीने आपण पेजला वॉटरमार्कसुद्धा देऊ शकतो. यासाठी आपल्याला डिझाईन मेनूमध्ये जावे लागते.
Next question, alter plus dash डॅशचा उपयोग ॲक्टिव्ह विंडो बंद करण्यासाठी होतो. तर अल्टर प्लस F4चा उपयोग आपण काय करतो? ॲक्टिव्ह विंडो बंद करण्यासाठी करतो. बाय डिफॉल्ट स्क्रीनवर डॅश डॅश लाईन दिसत नाही. तर पहा, बाय डिफॉल्ट स्क्रीनवर आपल्याला रुलर लाईन दिसत नाही. डॅश डॅश बार हा डॉक्युमेंटचे नाव प्रोग्राम नेमसोबत दाखवतो. तो टायटल बार हा डॉक्युमेंटचे नाव प्रोग्राम नेमसोबत दाखवतो. पहा, ह्या ठिकाणी आपल्याला टायटल बारवर दिसेल. MS Word application विंडोच्या बॉटम साईडला डॅश डॅश बार असतो. तर MS Word application विंडोच्या बॉटम साईडला स्टेटस बार असतो. ओपन केलेली फाईल डॅश डॅशने फाईलमध्ये बदल न करता दुसऱ्या नावाने सेव्ह करता येते. बघा, फाईलमध्ये बदल न करण्यासाठी आपण काय वापरतो? सेव्ह ॲजचा उपयोग करतो. आपल्या सर्वांना माहीत असेल की सेव्ह ॲजचा शॉर्ट फॉर्म हा आपण काय आहे? Control plus S. Bold, italic, regular हे डॅश डॅश ओळखले जातात. तर ह्या काय आहेत? फॉन्ट स्टाईल आहेत. आणि आपण जर होम मेनूमध्ये गेलो तर होम मेनूमध्ये आपल्याला फॉन्ट म्हणून हा ऑप्शन दिसतो. बघा, याच्यामध्ये हे सर्व मेनू येतात, ज्यामध्ये बोल्ड आहे, इटॅलिक आहे, अंडरलाईन आहे. तुम्ही त्याच्यावर क्लिक करा, बघा स्ट्राईक थ्रू आहे. कोणत्या ऑप्शनचा उपयोग करून आपण कुठलाही शब्द किंवा वाक्य नवीन शब्द किंवा वाक्यांशी बदलू शकतो? तर फाइंड अँड रिप्लेसचा वापर करून आपण कुठलाही शब्द किंवा वाक्य काय करू शकतो, त्या ठिकाणी नवीन टाकून बदलू शकतो. कोणत्या ऑप्शनचा उपयोग करून डॉक्युमेंटची साईज स्क्रीनवर दिसते? तर झूम ह्या ऑप्शनचा उपयोग करून आपण डॉक्युमेंटची साईज स्क्रीनवर पाहू शकतो. MS Word 2010मध्ये कशाला क्लिक करून बॉर्डर दिली जाते? तर बघा, बॉर्डर्स अँड शेडिंगला क्लिक करून काय दिली जाते? बॉर्डर दिली जाते. रुलर लाईनच्या खाली आपणाला व्हाईट कलर रेक्टँग्युलर एरिया मिळतो, त्याला आपण काय म्हणतो? पेज म्हणतो. पहा, या ठिकाणी रुलर लाईन आहे आणि ह्या रुलर लाईन बघा इथे तुम्हाला दिसेल रुलर लाईन. ह्या रुलर लाईनच्या खाली जे व्हाईट कलरचा एरिया आहे त्याला आपण काय म्हणतो? पेज. ॲरोज कीजला डॅश डॅश असेही म्हणतात, तर ॲरोज कीजला नॅव्हिगेशन की असेही म्हणतात. सेलच्या लेफ्ट बॉटम कॉर्नरला सिलेक्शन एरियामध्ये डबल क्लिक केल्यास काय सिलेक्ट होतो? रो सिलेक्ट होतो. पहा काय सांगितलं, सेलच्या लेफ्ट बॉटम कॉर्नरला जिथं सिलेक्शन एरिया आहे या सिलेक्शन एरियामध्ये जर आपण डबल क्लिक केलं तर काय होतं? तो रो सिलेक्ट होतो. MS Wordच्या बॉटमला कोणती स्ट्रीप दिसते? तर MS Wordच्या बॉटमला रेक्टँग्युलर स्ट्रीप दिसते. जेथे कर्सर ब्लिंक होतो तेथे मॅटर टाईप करता तो. हे विधान कसं आहे? चूक आहे. Cut paste and copy paste या दोन्ही प्रोसेस एकसारखे आहेत. हे विधान कसं आहे? हे विधान चूक आहे मित्रांनो. पहा, कट आणि पेस्ट यामध्ये डिफरंट आहे. कटमध्ये कट ज्यावेळेस आपण एखादं सिलेक्ट करतो आणि त्याला कट करतो तेव्हा ते काय होतं, त्या ठिकाणी कॅन्सल होतं आणि पेस्ट केल्यानंतर ते त्याच्या पूर्वीच्या जागेवरून नाहीसं होऊन जातं. पण कॉपी पेस्ट केल्याने काय होतं, आपण जो वर्ड किंवा डॉक्युमेंट सिलेक्ट करू तो कॉपी होतो आणि त्यानंतर आपण ज्या ठिकाणी पाहिजे त्याला त्या ठिकाणी काय करू शकतो, पेस्ट करू शकतो. पण जो पहिल्या ठिकाणचा डॉक्युमेंट आहे तो आहे तसाच राहतो. न्यूजपेपरसारखा डॉक्युमेंट तयार करण्यासाठी कोणत्या फ्युचरचा वापर केला जातो, तर कॉलम्स काय केला जातो, या फ्युचरचा वापर केला जातो आणि त्याच्या साहाय्याने आपण काय करू शकतो, न्यूजपेपरसारखा डॉक्युमेंट तयार करू शकतो. Ctrl+Wचा उपयोग कशासाठी होतो, तर एखादा चालू डॉक्युमेंट जर आपल्याला क्लोज करायचा असेल तर त्यासाठी आपण Ctrl+Wचा उपयोग करतो. Ctrl+Bचा उपयोग कशासाठी होतो, तर बोल्ड आणि सिलेक्टेड टेक्स्ट, आपण जो सिलेक्टेड केलेला टेक्स्ट आहे त्याला काय करण्यासाठी होतो, बोल्ड करण्यासाठी Ctrl+Bचा यूज होतो. आजच्या व्हिडिओतला शेवटचा प्रश्न पाहूया. Ctrl+H, Ctrl+H हे शॉर्टकट कीचा वापर कशासाठी होतो, Open find and replace dialog box with activating replace tab यासाठी आपल्याला Ctrl+Hचा उपयोग होतो. आपण पाहूया की आता मी Ctrl+H press करतोय तर या ठिकाणी पहा तुम्ही, तुम्हाला दिसेल फाइंड अँड रिप्लेसमध्ये इथं तुम्हाला काय शोधायचं आणि त्याच्याऐवजी तुम्हाला काय रिप्लेस करायचं आहे तो टॅब काय झालेला आहे आपल्याला या ठिकाणी दिसलेला आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा जेणेकरून तुमच्या मित्रांनाही त्याचा फायदा होईल आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.